मनस्वास्थ्य, सकारात्मक ऊर्जा आणि मानव कल्याण ही नव्या काळातील खरी गरज आहे. मनशक्ती संस्थेच्या माध्यमातून समाजात शांतता आणि सहिष्णुता वाढीस लागेल असा विश्वास शुभांगीताई गावडे यांनी व्यक्त केला. लोणावळ्यातील मनशक्ती प्रयोग केंद्राच्या वतीनं आयोजित यश शांतीसाठी न्यू वे या दोन दिवसीय उपक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. लोणावळा इथल्या मनशक्ती प्रयोग केंद्राच्या सुवर्णमहोत्सवी वर्षानिमित्त Kolhapur आतील स्वामी विवेकानंद महाविद्यालयाच्या सभागृहात ज्ञानप्रकाश यात्रा उपक्रमाचं आयोजन केलंय. प्राचार्या शुभांगीताई गावडे यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं. मनशक्ती प्रयोग केंद्राचे उपक्रम विद्यार्थी, पालक, शिक्षक यासह समाजातील सर्व घटकांसाठी उपयुक्त आहेत. सध्याच्या काळात प्रत्येकानं तंत्रस्नेही असणं गरजेचं असलं तरी तंत्रज्ञानाच्या आहारी जाणं धोकादायक आहे. त्यामुळं संवेदनशील आणि सृजनशील पिढी घडवण्यासाठी योग्य वयात संस्कार गरजेचे आहेत. मनशक्ती केंद्र व्यक्ती, राष्ट्र आणि मानव कल्याणासाठी प्रयत्न करत असल्याचं प्राचार्य गावडे यांनी सांगितलं. दरम्यान पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांसाठी अभ्यास यशाचं विज्ञान, पालकांसाठी सुजाण पालकत्व, गर्भवती माता आणि नवविवाहित जोडप्यांसाठी सुरू प्रजेसाठी गर्भसंस्कार, शिक्षकांसाठी शिक्षक सक्षमीकरण आणि पाच ते चौदा वयोगटातील मुलांसह पालकांसाठी मुलांना घडवताना अशी सहा सत्र झाली. लोणावळा इथून आलेले केंद्राचे साधक दीपक अलुरकर, गीतेश कुलकर्णी, मयूर चंदणे, सुहास गुधाटे, Kolhapur चे साधक शिवाजीराव पाटील यांच्यासह शंभरहून अधिक साधक या उपक्रमात सहभागी आहेत.